श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका, ही स्वामींची सेवा तुमचे आयुष्य बदलून टाकेल. व्हिडिओ स्किप न करता बघा शेवटपर्यंत, कारण व्हिडिओच्या शेवटी मी अशी काही माहिती सांगितली आहे जी तुमच्या फायद्याची आहे. मित्रांनो, सर्वांच्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम्स असतात. आमच्या आयुष्यामध्ये खूप त्रास आहे. मुलं ऐकत नाहीत, नवरा ऐकत नाही, नवऱ्याचा पैसा टिकत नाही, नवऱ्याला व्यसन लागले आहे, सासू सुनेशी एकमेकांशी बोलत नाहीत, कटकारस्थाना करून घर बाधित केलं आहे, व्यवसायामध्ये प्रगती नाही, सर्व सेवा झाल्या, फरक मात्र पडत नाहीये. एवढ्या महिन्यापासून स्वामी सेवा करतोय, वर्ष होऊन गेले स्वामी सेवा करतोय, पण स्वामींची प्रचिती येत नाही. या गोष्टी जर तुमच्यासोबत घडत असतील तर आज मी तुम्हाला जी काही सेवा सांगणार आहे ती करा. मग तुम्ही स्वतः कमेंट कराल की ताई, माझी सेवा जी इच्छा होती ती पूर्ण झाली आहे आणि माझ्या स्वामींनी ती पूर्ण केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचे आहे त्याआधी मला तुम्हाला खूप महत्त्वाचे काहीतरी सांगायचे आहे. कोणीतरी सांगतंय म्हणून स्वामींची सेवा करू नका. कोणी सांगेल 21 दिवस सेवा करा, कोणी 40 दिवस करा, 7 दिवस सेवा करा, यांनी असं होतं, त्यांनी तसं होतं, अशी सेवा केली तर स्वामींची अशी प्रचिती होते. म्हणून आपण एकूण आज जी सेवा करतो 21 दिवस झाले त्याची प्रचिती येत नाही, मग आपण ती सेवा सोडून देतो आणि आपल्याला वाटतं समोरच्याला खूप फायदा झाला आहे म्हणून आपल्याला पण होईल, म्हणून आपण खूप जोश जोशात या सेवेला सुरुवात करतो. ती अधिक 3-4 दिवस करतो आणि ती सेवा केल्यानंतर समोरच्यानी केलेली असते 21 दिवस, मी पण करतो व 22व्या दिवशी प्रचिती येत नाही म्हणून आपण ती सोडून देतो आणि तिथेच आपण चुकतो. दुसऱ्यांनी काय केलं म्हणून तुम्ही देखील 21 दिवसाची सेवा केली. तुमची श्रद्धा, तुमचा विश्वास या सेवेवर नव्हता, फक्त दुसऱ्याने सांगितलं म्हणून केली आणि यामुळे तुम्हाला इच्छापूर्ती झाली नाही, यामुळे तुम्हाला स्वामींची कृपा झाली नाही. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी सेवेमध्ये येताना तुमच्या मनामध्ये स्वामींविषयी विश्वास, भाव आणि एक स्वतःवर विश्वास असायला हवा. कारण स्वामी सेवेमध्ये येणे सोपे आहे, पण त्यात टिकून राहणे इतके वाटते तितके सोपे नाही.
म्हणजे काय, त्या गुरुवर, त्या देवावर, स्वामींवर विश्वास ठेवणार की याच सेवेने माझे कल्याण होणार आहे, ही जी सेवा माझं दुःख कमी करणार आहे, हे काय करून काहीही करून मला स्वामींची प्रचिती येणार आहे. आणि तुम्हाला प्रचिती येत नसेल तर मी जेव्हा ही सेवा सांगते ती आता सांगणार आहे, त्यांनी तुम्हाला 100% अनुभव येईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नक्की चॅनलला आवडला तर हा व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ असं टाईप करा. तर आपल्याला करायचं काय आहे की सकाळ आणि संध्याकाळी आपल्याला सेवा करायची आहे. सकाळी 9च्या अगोदर म्हणजे सकाळी 9 वाजायच्या अगोदर व सायंकाळी 3 सांजेला म्हणजे दिवे लागण्याच्या वेळी 6:30 ते 7च्या या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. यामध्ये तुमच्या घरामध्ये आता स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल तर अत्यावश्यक आहे ती मूर्ती, आणि जर नसेल तर दत्त महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल ती जरी चालेल. लक्षात घ्या, स्वामी महाराज हे दत्तगुरूंचेच अवतार आहेत. त्यामुळे दत्त महाराजांच्या फोटो पुढे बसून ही घरी सेवा केली तरी चालेल. आता त्या दिवशी तुम्हाला काय करायचे आहे, या दिवशी तुम्हाला स्वतः स्वच्छ आंघोळ करून देवपूजा करून स्वतः आवरायचं आहे, व्यवस्थित स्वच्छ कपडे घालायचे आहेत व स्वामींच्या फोटोजवळ देवाजवळ अगरबत्ती लावून एका ग्लासामध्ये पाणी भरून घ्यावे. त्याच्या अगोदर स्वामींच्या डोळ्यात डोळे घालून हात जोडून स्वामींना पहिले प्रार्थना करायची आहे की स्वामींना तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचे आहे व बोलायचे आहे, मी एकटी पडली आहे, मी हरली आहे, माझी कामं होत नाहीत, स्वामी मला तुमची अत्यंत गरज आहे, स्वामी मी पूर्णपणे तुम्हाला शरण आलेली आहे, मला आता मार्ग दाखवा, तुमची सेवा तेव्हाच तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या, माझ्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे हे तुम्ही जाणताच, त्यामुळे तुम्ही माझे जे काही करायचे आहे ते तुम्हीच करा, मला फक्त आधार द्या, मला साथ द्या, माझ्यामधले जे काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती तुम्ही बाजूला करा, काय गैरसमज आहे तो दूर करा, माझ्या अवतीभोवती चांगल्या माणसांची वर्दळ करा, चांगल्या माणसाबरोबर माझे संबंध जोडा, स्वामी तुमच्या कृपेने माझ्यावर तुमचे आशीर्वाद ठेवा, असे म्हणून स्वामी श्री स्वामी समर्थ यांना प्रार्थना करायची आहे. व नंतर त्यासमोर ग्लासामध्ये पाणी भरून ते आपण त्यावरती आपला उजवा हात ठेवून तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणताना मी तुम्हाला जास्त वेळा म्हणायला सांगणार नाही.
तुम्ही 3 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्हाला 3 वेळा मंत्र जमला नाही तर तो 1 वेळा म्हणायचा आहे, पण अगदी श्रद्धेने म्हणायचा आहे. तुम्हाला तो तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणून झाला की श्री स्वामी समर्थ अशी, श्री स्वामी समर्थ अशी एक माळ तुम्हाला जपायची आहे. जर तुम्हाला माळ जपणे जमत नसेल तर तुम्ही 11 वेळा श्री स्वामी समर्थ असे म्हणा व नंतर तिथे जी आपण अगरबत्ती लावली होती त्या अगरबत्तीची विभूती पडलेली असते ती त्या पाण्यामध्ये टाका व त्या पाण्याचे ग्रहण तुम्ही स्वतः करा व तुमच्या घरातील इतर लोकांना देखील हे पाणी उरलेलं द्या. आता तरीही पाणी उरलं असेल तर तुम्ही घरामध्ये शिंपडा. ही सेवा करा आणि सकाळी 9च्या अगोदर आणि रात्री 7-7:30च्या अगोदर ही सेवा करायची आहे. 21 दिवस करायची आहे. ज्यावेळी तुम्ही 21 दिवस पूर्ण कराल त्यामुळे तुमच्या मनामध्ये सकारात्मकता निर्माण झालेली असते, स्वामींबद्दल प्रेम निर्माण झालेलं असतं. त्याच्यामुळे तुम्ही नंतर अशी सेवा करत करत तुमचा स्वतःवर विश्वास बसलेला असतो, स्वामींवर विश्वास बसलेला असतो, कुठेतरी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हायला लागलेल्या असतात. तर अशा प्रकारे स्वामींची सेवा देखील करायची आहे. जे काही करताना आपल्याला आपल्या स्वामींवरती, देवावरती विश्वास असायला पाहिजे आणि हा विश्वास असणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच आपल्याला स्वामींची प्रचिती येते. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सेवेमध्ये येणे सोपे आहे, पण टिकून राहणे खूप कठीण. तसेच या व्हिडिओला मी सुरुवातीलाच म्हटलं होतं की तुम्हाला मी काहीतरी महत्त्वाचं सांगणार आहे. तर तुम्ही कोणताही सेवा, कोणताही व्रत वैकल्य करताना संकल्पयुक्त सेवा केली तरच त्याचे फळ मिळते आणि तेही चांगले फळ मिळते. संकल्प कसा करावा यावर मी नक्की व्हिडिओ बनवणार. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला संकल्प करणे योग्य माहिती असेल तर अवश्य संकल्प करून या सेवेला आज पहिल्यापासूनच सेवा करा. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि गरजू लोकांना शेअर करा. सर्वांनी बोला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. नक्की कमेंट करा स्वामी आई. सहमत असाल तर नक्की स्वामी आई टाईप करायला विसरू नका. धन्यवाद.